मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं चिंचाळे येथे ओपनचा बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. टोटल 49 गट पूर्ण झालेले आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक जाहीर करणार आहे. तर मित्रांनो, चला तर बघूया. 49 गट पूर्ण झालेले आहेत, आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपला लाडका बकासुर कोणत्या सेमीमध्ये पळणार, त्याचबरोबर भुंगा असेल, शिकरा असेल, नखरे असेल, शिंगम अर्जुन असेल, हे नक्की नंदी कोणत्या सेममध्ये पळताना पाहायला मिळणार आहे, चला तर पाहूया. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि सिंगम आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि त्याच सेमीमध्ये आटी आणि तट्टीची लढत होणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मधून आपल्याला नखरे आणि लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, म्हणजे सिंगम विरुद्ध नखऱ्या विरुद्ध अर्जुन विरुद्ध लाडू अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये मांदळमोठीकरांचा शिकरा आणि खंडे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नियोजनात जो भुंगा पळतो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि मेहरबान नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार? तर मित्रांनो, भुंगा आणि मेहरबान सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये भुंगा आणि मेहरबान पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की भुंगा आणि मेहरबान नक्कीच चांगलं स्पीड लागेल या गाडीला. त्याचबरोबर मित्रांनो, पंढरीशेठ फडके यांचा पक्षा आणि अर्जुन घरचा साज नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, पक्षा आणि अर्जुन आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये पक्षा आणि अर्जुन ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. बकासूर आणि मित्रांनो बब्या, गानंदकरांचा बाब्या पळाला गटाला, अतिशय सुंदर असं स्पीड लागलं आणि आता नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार? तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपला आपला लाडका बकासूर 100% पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.